नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोटकार सल्लागार. गेली 20 वर्ष आम्ही या वास्तुशास्त्राच्या क्षेत्रात आहोत. ज्या माणसांच्या काही समस्या असतील, कोणाला फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील, कोणाला नातेसंबंध बिघडलेले असतील, कोणाला वैवाहिक सौख्य लाभत नसेल, कोणाचे कर्ज वाढले असेल, कोणाला आरोग्य चांगले राहत नसेल, अशा अनेक प्रकारच्या समस्यावर आम्ही आजपर्यंत चांगली सेवा देऊन त्यांना समस्येतून मुक्त केलेलं आहे. असेच आम्ही व्हिजिट देत असतो, त्यावेळी आम्हाला आमचे ग्राहक काही प्रश्न विचारत असतात. त्यातीलच एक प्रश्न असा आहे की वास्तूमध्ये पाण्याची टाकी म्हणजे जो ओव्हरहेड टँक असतो तो कोणत्या दिशेस ठेवावा. आता ज्यावेळी जल हे तुमच्या डोक्याच्या उंचीच्या वर जातं तर ते जलतत्व न राहून ते प्रतितत्वात कन्वर्ट होतं, म्हणजे त्याला प्रतितत्व असं संबोधलं जातं. बऱ्याच वेळा काय होतं, हे बऱ्याच जणांना या गोष्टीची माहिती नसते, त्यामुळे ते काय करतात, ओव्हरहेड टँक हा नेहमी हे जलतत्व आहे त्यामुळे ते ईशान्य दिशेस ठेवतात, परंतु ही असं करणं योग्य नाही. यामुळे काय होतं, ईशान्य दिशा ही जड होते व ईशान्य दिशा म्हणजे या दिशेत वास्तुपुरुषाचं डोकं असतं. ही दिशा नेहमी स्वच्छ, साफ, नीटनेटकी व हलकी असावी, कारण या दिशे वास्तुदोष निर्माण झाले तर ते गंभीर प्रकारे तुमच्या आयुष्यावर विपरीत परिणाम करताना दिसतात. यामुळे काय होतं, तुमची प्रगती थांबते, तुम्हाला आरोग्य लाभत नाही, तुमचा पैसा विनाकारण खर्च होतो, अपेक्षित यश लाभत नाही व ईश्वराचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहत नाही. दुसरी गोष्ट ही करतात काही लोक जी त्यांच्या अजाणतेपण होते, ती म्हणजे एक तर वास्तूच्या उत्तर दिशेस पाण्याची टाकी ठेवणे किंवा पूर्व दिशेस पाण्याची टाकी ठेवणे. परंतु वास्तू नियमानुसार उत्तर, ईशान्य आणि पूर्व या तीन दिशा आहेत, त्या दिशेस तुम्ही ओव्हरहेड टँक हा पूर्णपणे अवॉइड केला पाहिजे. तुम्ही जर का उत्तर दिशेस ओव्हरहेड टँक ठेवला तर त्या पाण्याच्या जडत्वामुळे नक्कीच तुम्हाला आर्थिक समस्या येऊ शकतात, तुम्हाला नोकरी व्यवसायात अडचणी येऊ शकतात. ईशान्य दिशेस ठेवला तर तुम्हाला आरोग्याच्या तक्रारी तुम्हाला येताना दिसतात. याचबरोबर अपेक्षित तुम्हाला प्रगती होत नाही. उत्तर पूर्व दिशा ही तुम्हाला हेच दाखवत असते की या दिशेस तुम्ही जर का ओव्हरहेड टँक ठेवला तर तुमची प्रगती ही पूर्णपणे ठप्प होताना दिसते. त्यामुळे कटाक्षाने तुम्ही वास्तूच्या उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशेस ओव्हरहेड वॉटर टँक ठेवणं हे टाळलं पाहिजे. आता आपण पाहूयात की उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशेस ओव्हरहेड वॉटर टँक ठेवायचा नाही तर तो ठेवायचा कोठे. वास्तू नियमानुसार दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम या तीन दिशा अशा आहेत, त्या दिशेस तुम्ही ओव्हरहेड वॉटर टँक ठेवू शकता.
कारण दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम या दिशेस जडत्व चालते. म्हणजे जो पाण्यामुळे जो हेवीनेस येणार आहे, जो जडत्व निर्माण होणार आहे, ते वास्तू नियमानुसार दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम दिशेस चालते. त्यामुळे या दिशेस तुम्ही वॉटर ओव्हरहेड टँक म्हणजे जी पाण्याची टेरेसवर ठेवणारी आपण जी टाकी असते ती ठेवली तर नक्कीच तुम्हाला कोणत्याही वास्तुदोषाला सामोरे जावे लागणार नाही. अशाच प्रकारच्या आमच्या वास्तू टिप्स ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आजच तुम्ही लाईक व सबस्क्राईब करा. तुम्हाला जर का आमच्या वास्तू व्हिजिट्स हव्या असतील तर आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे 9763975269. Thank you.